नमस्कार, आज आपण बनवूया नागलीची इडली. त्यासाठी मी रात्रभर पाण्यात भिजवलेले नागली घेतली. त्यातच मी एक कप उडदाची डाळ घेतली, दीड कप तांदूळ घेतले आणि नागली पण दीड कप घेतला आणि पाच मिनिटापूर्वी फक्त पोहे भिजवून घेतले. आता आपण हे सगळं मिक्स वाटून घेऊया व्यवस्थित. हे बघ, असं व्यवस्थित वाटलं गेलं पाहिजे बारीक. आता आपण सगळं बारीक वाटून घेतलंय. नमक टाकून घेऊया. मी सेंधव नमक घेतलेलं आहे, तुम्ही साधंही घेऊ शकता. आणि त्यात थोडा बेकिंग सोडा टाकूया, म्हणजे व्यवस्थित ते फुगतील आपले रा चट इडली. मीठ हे चवीपुरतेच टाकायचे आपल्या अंदाजानुसार. आता हे दोन तीन तासासाठी फर्मेंटेशनसाठी आपण ठेवून देऊया. मिक्स करून घेऊ. आता दोन तीन तासात आपण असं फर्मेंटेशन झालंय आपलं छान. हे बघा, सुंदर दिसतंय. आता आपण इडली बनवायला घेऊन या. गॅस ऑन करून इडली पात्रेत पाणी घेतलंय, ते गरम व्हायला ठेवलंय. तोपर्यंत आपण इडली पात्र्यामध्ये इडली मिक्सचर भरून घेऊया. व्यवस्थित जरा ढवळून घेऊया, सगळं मिक्सचर मिक्स झालं पाहिजे. तेल लावून घेऊया आपण सगळ्या भांड्यांना, जेणेकरून आपली इडली खाली चिटकणार नाही म्हणून. अशा प्रकारे सगळं तेल लावून घेऊ. बॅटर टाकून घेऊया. थोडं थोडंच टाकायचं. नागलीच्या इडलीमुळे भरपूर असं प्रोटीन मिळतं आपल्याला, शुगर मेंटेन राहण्यास मदत होते. पंधरा मिनटं राहू द्यायचे, तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं, मिरची, खोबऱ्याचे काप टाकले, कोथिंबीर, दोन चार पाकळ्या, चवीनुसार मीठ घेतलं. आता हे आपण बारीक वाटून घेऊया. तेल घेतलंय, तेल थोडं तडतडू द्यायचंय. फोडणी देतोय आता आपण चटणीला. पंधरा मिनिटं झाले आहे आपले. आता आपण चेक करून घेऊया झालंय की नाही झालंय. चेक करून बघते.
चेक करून बघूया आपण. नाही झाले अजून, अजून पाच एक मिनिट राहू देऊ. चटणी झाली आहे आपली. गॅस बंद करून घेऊया. ओपन करून घेऊया. एक काढू. थोडेसे गा थोडे गार होऊ देऊया, खूप पण गार नाही होऊ द्यायचे. आता आपण इडली काढून घेऊया. आता आपण <clears throat> इडली काढून घेऊया. गार झालेली आहे आपली. बघूया कशी निघते ती. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या इडल्या आपण काढून घेऊ. छान निघताय. हे बघा, छान निघताय इडल्या. सुंदर सुरेख अशी इडली तयार झाली आपली, बघू शकता. त्याच बॅटरपासून आपण आता आपे बनवून बघूया. तेल टाकून घेऊया. भांड्यामध्ये पीठ टाकून घेऊया. ऑन केलाय आपण. झाकण ठेवून घेऊ. अगदी दोन ते तीन मिनिटात आपल्याला चेक करत राहायचं. इडली सारखं नाही आपेचं, ते फास्ट बघावं लागतं, नाहीतर ते चिटकून जाता, काळे होऊन जाता. ओपन करून बघू. ते पलटून घेऊया आपण. हे बघा, आपेला अलटोल पालटत राहावं लागतं, नाहीतर ते काळे पडतं. छान फुगले आपे पण, म्हणजे छान होत आहे. सगळं पलटून घेऊ आपण आता. दोन मिनिटांनी परत बघू आपण. झाले आपले आपे पण. अगदी दोन ते पाच मिनिटात तयार होता आपे. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपल्या एकाच बॅटरमध्ये आपण आपे आणि इडली तयार केली. शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणीसोबत मनसोक्त आनंद घ्यायचा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.